नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy to Learn या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की जी होमगार्ड भरती आहे त्याचा फॉर्म आपण कसं फिलअप करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. फॉर्म भरण्यासाठी आता आपण त्याची वेबसाईट टाकून घेऊया, महा HG. महा HG टाकल्यानंतर जे पहिली वेबसाईट येणार होमगार्ड DMS log इनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथं बघू शकतो की इथं नाव आहे की महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी 2024, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण बघत आहोत की विविध प्रकारचे इथं जिल्हे दिलेले आहेत की त्यांचे डेट पण दिले आहेत की अर्ज भरण्याचे कालावधी कधी, म्हणजे स्टार्टिंग कधी ते एंडिंग कधीपर्यंत आहे ते. त्यानंतर आपण इकडे बघितलं की साताऱ्याचे आहे 15/7/2024 ते 31/7/2024. त्यानंतर नांदेडचे पण बघूया की 25/7/2024 ते 14/8/2024. तर आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत ते जिल्ह्याचं त्याच्यामध्ये आपण बघूया. आपण नाशिकचा बघूया की त्याची फॉर्म भरण्याची कालावधी आहे की 26/7/2024 ते 14/8/2024. त्यानंतर आपण त्याच्या पुढे ब्लू टिकमध्ये बघितलं का नाशिक जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024वरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर होमगार्डविषयी सगळी माहिती येणार. होमगार्ड संघटना काय असते, त्यानंतर त्यांचे पेमेंट किती असतं, त्यानंतर त्यांचे फायदे काय असतं, त्यानंतर होमगार्ड नोंदणी व नियम व अटी असतं, त्यानंतर होमगार्ड होण्यासाठी एक 10वी पास पाहिजे असतं, त्यानंतर वय 20 वर्ष पूर्ण ते 50च्या खाली एवढं पूर्ण असतं, पूर्ण पाहिजे. त्यानंतर उंची बघितली तर पुरुषाकरता 162 सेंटीमीटर एवढी आहे. त्यानंतर कागदपत्र कोणते लागतील तुम्ही बघू शकता की आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, त्यानंतर जन्मदिनांक पुराव्यासहित SSC board प्रमाणपत्र, असे काही डॉक्युमेंट्स लागतात. त्यानंतर शारीरिक चाचणी जर बघितली तर 1600 मीटर धावणे, त्यानंतर गोळाफेक आहे, असं या लिस्टमध्ये दिलेलं आहे. तर आपण आता बघूया की आपण फॉर्म कसं फिलअप करू शकतो ते. आता आपण बघूया फॉर्म कसं फिलअप करायचं. त्यानंतर होमगार्ड नोंदणी 2024च्या वरती दिसतं की HGS enrolment, त्याच्यावरती आपल्याला दाबून धरायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल. नंतर ऑनलाईन जो 3 नंबर ऑप्शन आहे की ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपण जिल्हा हा निवडून घ्यायचा आहे, आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकायचा आहे ते आपण आता बघणार आहोत. जसं की मी एक सिलेक्ट करतोय की नाशिक जिल्हा आहे. त्यानंतर त्याच्या पुढे येणार की युनिट झोन. नंतर आपण जो आपला युनिट झोन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण युनिट झोन सिलेक्ट केलं. नंतर पोलीस स्टेशन, आपल्याजवळ कोणतं पोलीस स्टेशन येतं आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे येतं आहे फुल नेम, आपलं फुल नेम इथं टाईप करायचं आहे. त्यानंतर फुल नेम टाईप केल्यानंतर आपला स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली परमनंट ॲड्रेस हा टाकायचा आहे. त्यानंतर स्वतःचा ईमेल ID टाकायचा आहे. नंतर आपला डेट ऑफ बर्थ आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर आपली हाईट किती आहे ती हाईट सेंटीमीटरमध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपण बघतोय की इथं मेल असेल तर मेल टाकायचा आहे, फिमेल असेल तर फिमेल टाकायचं आहे. त्यानंतर आपलं एज्युकेशन किती झालं आहे, 10वी बेसवरती आहे तर आपण 10वी बेसवरती व्हॅकन्सी आहे तर आपण आपलं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा जे झालं असेल ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर प्रोफेशन आपण सध्या काय करतोय ते टाकायचं आहे. त्यानंतर आपला स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे, असतील तर किती आहे तुमच्याकडे ते टाकायचं आहे, नसेल तर नीलवरती ओके राहून द्यायचं आहे. तुम्ही एक्स होमगार्ड आहेत का, तर असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर आपण सेव्हवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुल असे नाव येणार. त्यानंतर प्रिंट एनरोलमेंट फॉर्मवरती क्लिक करायचं आणि नंतर आपल्या इथं आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. आपल्याला इथं स्वतःची जन्मतारीख ही टाकायची आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस येणार की स्वतःची रजिस्ट्रेशन ID किंवा स्वतःची जी इन्फॉर्मेशन आहे ती इथं येणार. आपण बघू शकतो की इथं आपली सगळी इन्फॉर्मेशन आलेली आहे, ती बरोबर आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे आणि ते असं फॉर्म येणार. याच्यानंतर शेवटला आपण येऊया आणि इथं बॅक आणि प्रिंट एनरोलमेंट फॉर्मवरती तिथं प्रिंटवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथून आपल्याला प्रिंट ही PDFमध्ये स्वरूपात सेव्ह करून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट आणि लाईक करा आणि आवडल्यास सबस्क्राईब पण करा. Thank you.